नमस्कार, Devangee Bhakti या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आज तुम्हाला कहाणी सोमवाराची म्हणजे खुलभर दुधाची थोडक्यात सांगत आहे. ऐका परमेश्वरा सोमवारा तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. तेथे एक राजा होता. तो मोठा शिवभक्त होता. त्याच्या मनात आपल्या महादेवाचा गाभारा दुधाने भरावा, परंतु हे घडेल कसं याची चिंता पडली. प्रधानांनी युक्ती सांगितली. राजांनी दौंडी पिटवली. सर्व गावातल्या माणसांनी आपल्या घरचं दूध घेऊन दर सोमवारी महादेवाच्या मंदिरी पूजेला यावं. सर्वांना धाक पडला. घरची माणसं घाबरून गेली. कोणाला काही सुचेनासे झाले. त्याचप्रमाणे घरात कोणी दूध ठेवलं नाही, वासरांना पाजलं नाही, मुलांना दिलं नाही. सगळं दूध मंदिरात नेलं. गावचं दूध सगळं गाभाऱ्यात पडलं, तरी देवाचा गाभारा काही भरला नाही. दुपारी एक चमत्कार घडला. एक म्हातारी बाई, तिने आपल्या घरचं कामकाज आटोपलं, मुलाबाळांना जेवू घातलं, लेकीसुनांना न्हाऊ घातलं, गाई वासरांना चारा घातला, त्यांचा आत्मा थंड केला. आपल्या जीवाचं सार्थक व्हावं म्हणून थोडंसं गंधफूल घेतलं, 4 तांदळाचे दाणे घेतले, 2 बेलाची पाने घेतली, खुलभर दूध घेतलं. बाई देवळात आली, मनोभावे पूजा केली, थोडं दूध नैवेद्याला ठेवलं, देवाची प्रार्थना केली. जय महादेवा नंदिकेश्वरा, राजाने पुष्कळ दूध तुझ्या गाभाऱ्यात घातलं, पण तुझा गाभारा काही भरला नाही. माझ्या खुलभर दुधाने भरणार नाही, पण मी आपली भक्तिभावाने हे अर्पण करते. असं म्हणून राहिलेलं दूध गाभारी अर्पण केलं. पूजा घेऊन मागे परतली. इकडे चमत्कार झाला. म्हातारी परतल्यावर गाभारा पूर्ण भरून गेला. हे गुरुवाने पाहिलं. चमत्कार झाला, चमत्कार झाला म्हणून तो राजाकडे गेला. राजाला कळवलं, परंतु तिचा काही केल्या पत्ता परत लागेना. दुसऱ्या सोमवारी राजाने देवळी शिपाई ठेवला, तरीही शोध लागला नाही. चमत्कारही परतही चमत्कार असाच झाला. पुढे तिसऱ्या सोमवारी राजा बसला. म्हातारीच्या वेळेस गाभारा भरला. राजाने तिला पाहिलं आणि हात पकडला. म्हातारी घाबरून गेली. तिला अभयवचन दिलं आणि सांगितलं, घाबरू नका. याचं कारण विचारलं. म्हातारीने सांगितले, वासरांचे, मुलांचे आत्मे तळमळले, मोठ्या माणसांच्या हाय माती आल्या, हे देवाला आवडत नाही, म्हणून गाभारा भरत नाही. मग राजाने विचारलं, यासाठी काय युक्ती आहे का? म्हातारीने सांगितलं, मुलावासरांना दूध पाजावं, घरोघरी माणसांचे आत्मे थंड करावे, देवाला भक्तीने पंचामृती स्नान घालावं, दुधाचा नैवेद्य दाखवावा, म्हणजे देवाचा गाभारा भरेल, देव संतुष्ट होतील. नंतर राजाने म्हातारीला सोडून दिलं. गावात दौंडी पिटवली. चौथ्या सोमवारी राजाने पूजा केली. मुलाबाळांना, गाई वासरांना दूध ठेवून उरलेलं दूध देवाला वाहिलं. हात जोडून प्रार्थना केली. डोळे उघडून पाहता तो देवाचा गाभारा पूर्ण दुधाने भरून गेला होता. म्हातारीला इनाम दिला. लेकीसुनांना घेऊन ती सुखाने नांदू लागली. तसंच तुम्ही आम्ही नांदू. ही 60 उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. धन्यवाद.